ज्येष्ठ गुरुबंधू, आता त्यांना संगीतरत्न म्हटलं तरी कमी पडतंय, मृदुंगाचार्य म्हटलं तरी कमी पडतंय, भागवताचार्य म्हटलं तरी कमी पडतंय, रामायणाचार्य म्हटलं तरी कमी पडतंय, कीर्तनकार म्हटलं तरी, म्हणजे कुठल्याही असणाऱ्या विषयामध्ये जे कमी नाही, अतिशय आम्हाला सर्वांना श्रेष्ठ असणारे आमचे परमपूज्य आदरणीय योगीजी महाराज पवार यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी येण्याचा योग प्रसंग प्राप्त झाला. वास्तविक पाहता तुम्ही सगळे भाग्यवान आहात. बऱ्याच वेळा काही भागामध्ये काही तीर्थक्षेत्राला कीर्तनकार मिळतात पण ते गुणीजन नसतात. बऱ्याच वेळा काही तीर्थक्षेत्रांना गुणीजन मिळतात, ते गायक असतात पण ते कीर्तनकार नसतात. बऱ्याच वेळा गायकही असतात, कीर्तनकारही असतात, पण मृदुंग वाजवता येत नाही. बऱ्याच वेळा मृदुंगाचार्य असतात, कीर्तनकारही असतात, गायनाचार्यही असतात, पण कथाकार असतात असंही काही नाही. बऱ्याच वेळा कीर्तनकारही असतात, गायनाचार्यही असतात, मृदुंगाचार्यही असतात, कथाकारही असतात, पण आचार संपन्न असतात. गुणाने किती युक्त आहात याला अजिबात महत्व नाही, तुमचं आचरण किती श्रेष्ठ आहे याला फार मोठं महत्व आहे. आपण सगळे भाग्यवान आहोत की महाराज सर्वगुण संपन्न असणारा महात्मा आज आपल्या संगमेश्वर देवस्थानला भेटला. कारण भगवंताचं इथं असणारं महाराज सर्वश्रेष्ठ अधिष्ठान आहे. हे अधिष्ठान असल्याच्या नंतर त्याला कशाची गरज नाही, पण ते अधिष्ठान जपण्यासाठी देखील एक मोठं अधिष्ठान असावं लागतं आणि ते अधिष्ठान आमच्या योगेश महाराजांच्या रूपाने आज तुम्हाला या ठिकाणी प्राप्त झाले, म्हणून तुम्ही मोठे भाग्यवान आहात महाराज, निश्चित भाग्यवान आहात. कारण मी अगोदरही बोललो, एखादा साधू भेटणं फार अवघड आहे महाराज. जगात देव भेटणं सोपं आहे, जगात देव भेटणं सोपं आहे. कदाचित संगमेश्वराच्या रूपाने आपल्या जन्माच्या अगोदर देव इथे हजर आहे, आपल्याला परमात्मा भेटला, पण त्या परमात्म्याची यथायोग्य सेवा करणं आणि प्रतिमासाने महाराज त्या ठिकाणी त्या परमात्म्याच्या कीर्तनाच्या रूपातून त्याची आणि तुमची माझी सेवा महाराज या ठिकाणी घडून आणण्याचं काम जे करतायत आमचे योगेश महाराज आहे, म्हणून तेही या ठिकाणी या स्थानासाठी फार मोठे श्रेष्ठ आहेत.